नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश दिवाने. शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे, त्याबद्दल आपण सविस्तर पाहणार. शेतकरी बंधूंनो, निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. ती नेमकं कोणत्या जिल्ह्यासाठी दिलेली आहे, किती जिल्हे संख्या किती आहे, किती शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे, किती हेक्टरपर्यंत लाभ मिळणार आहे, ते आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, कारण तुम्हाला सविस्तर सर्व विषय समजून जातील. आणि जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपल्याला कंटिन्यू अशा शेतीविषयी, सरकारी योजनेविषयी कंटिन्यू तुम्हाला अपडेट मिळत राहील. त्यामुळे तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर शेतकरी बंधूंनो, पाहिला आपण तर 6,47,41,000 एवढा निधी मंजूर करण्यात आला, तो निधी वाटप करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. त्याबद्दल जर आपण पाहिले तर हा निधी अतिवृष्टी, पूर परिस्थिती, चक्रीवादळ या संदर्भासाठी निधी देण्यात येणार आहे. त्यात कारण सांगितलेलं आहे की 7,899 शेतकऱ्याचे नुकसान झाल्यास सांगण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यासाठी 6,47,41,000 निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि तो जर आपण जिल्हा पाहिला तर फक्त त्याच्यामध्ये बुलढाणा जिल्हा आहे. त्या बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी मिळणार आहे. आणि तो बी कोणत्या कोणत्या महिन्यातील अतिवृष्टी झाली त्याचा निधी मिळणार आहे. तर जर आपण पाहिलं तर जून ते ऑक्टोबर ह्या महिन्यात, म्हणजे जून ते ऑक्टोबर 2023 ह्यापर्यंत जे पूर परिस्थिती, अतिवृष्टी, चक्रीवादळ या जे शेतकऱ्याचे नुकसान झाले होते त्यांची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी हा निधी वितरित करण्यात येणार आहे. आणि हे जे म्हणजे सांगण्यात आलेलं आहे की 2 हेक्टरच्या ऐवजी 3 हेक्टरपर्यंत हा निधी शेतकऱ्यांना मिळणार आहे. जर काही शेतकऱ्याची जमीन 3 हेक्टरपर्यंत असेल तर 3 हेक्टरपर्यंत निधी मिळणार आहे. पहिलं काय व्हायचं, 2 हेक्टरपर्यंत निधी मिळायचा, त्यानंतर पुन्हा शेतकऱ्यापाशी 5 हेक्टर जमीन असो ना 4 हेक्टर असो, फक्त 2 हेक्टरपर्यंत मिळायचा, परंतु आता 3 हेक्टरपर्यंत हा निधी मिळणार आहे. जर पाहिलं तर आपल्याला हा निधी कोणत्या तारखेला मिळणार आहे याची अद्याप तारीख घोषित केलेली नाही, परंतु हा निधीला मंजुरी मिळाली आहे तरी लवकरात लवकर शेतकऱ्यांना म्हणजे या 10 दिवसाच्या आत हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पडून जाईल. हा जिल्हा बुलढाणा जिल्हा आहे, त्यातील शेतकऱ्यांना हा निधी मंजूर झालेला आहे आणि तो लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळेल. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती ती व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. यात काय संबंध नसेल तर कमेंट बॉक्स नक्की विचारा, की तुम्हाला मी नक्की सहकार्य करेन. जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्यामध्ये घेऊन असतो. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.